नमस्कार, News Mall eighteen मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी प्रियंका पाटील शेळके. जाणून घेऊयात न्यूज मॉलच्या खास घडामोडी. रील स्टार गौतमी पाटील हिनं संपूर्ण महाराष्ट्राला घायाळ केलंय. गौतमी आपल्या अदाकारीमुळे तरुणाईमध्ये सुपरहिट ठरली आहे. गौतमी पाटीलनं तिच्या अदा आणि डान्सरनं शहर खेड्यागावातील तरुणांना अक्षरशः वेड लावलं. सध्याच्या घडीला सर्वाधिक लोकप्रिय असणाऱ्या मराठी सेलिब्रिटींमध्ये गौतमी पाटीलचं नाव घेतलं जातं. गौतमी सारख्या दिसणाऱ्या एका नव्या डान्सरनं नृत्य क्षेत्रामध्ये एंट्री केली आहे. ही नवीन डान्सर दिसायला सेम टू सेम गौतमी सारखीच आहे. गौतमी पाटील सारख्या दिसणाऱ्या या डान्सरला फार कमी वेळात मोठी पब्लिसिटी मिळाली आहे. अनेक जण ही गौतमी पाटीलची डुप्लिकेट कॉपी मार्केटमध्ये आली असं म्हणतायत आणि तिला उत्स्फूर्त अशी दाद देत आहेत. तनुश्री पुणेकर असं या नव्या गौतमी पाटीलचं नाव आहे. तनुश्री फक्त गौतमी सारखं दिसतच नाही तर डान्स, अदाकारी, बोलणं अशा अनेक गोष्टी सारख्याच आहेत आणि त्यामुळे अनेकांना ती भुरळ घालतीये. Bureau report, news mall eighteen, Ahmednagar. शहरातल्या गर्दीला वैतागले आहात? निवांत, शांत, निसर्गरम्य ठिकाणी जायचंय आणि तेही अगदी कमी अंतरावरती. चला तर मग शहरापासून फक्त दहा मिनिटाच्या अंतरावरती असणाऱ्या हॉटेल न्यू श्यामला एक वेळ अवश्य भेट द्या. Hotel New Shyam family restaurant, birthday party, kitty party, भिशी पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आमचा पत्ता नगर सोलापूर रोड, वाळुंज, शहरापासून दहा मिनिटाच्या अंतरावरती. Veg non veg family restaurant, hotel New Shyam. एक वेळ अवश्य भेट द्या.